कुस्ती रवी बायकर युवा नेते यांच्यातर्फे ही कुस्ती आणि अनेक पाहुण्यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात झालेली आहे. एक बघण्यासारखी कुस्ती.
कैलासवासी गुलाबराव बाबा खेंडके यांच्या स्मरणार्थ भाग्यश्री फंड व निशा. अय अय भाऊ, तिकडे काय बघत होतो तू? लगा त्यांना दम देतो का? रविशे बघा पोरग. अरे पहिलवान व्हायचं म्हणल्यावर संयम लागतो, हा पटपणा नाही लागत. तू काय करतोय? तुझी कुस्ती लागली व्हायची काय?
महिला कुस्तीपटू भाग्यश्री फंड लढते निशा तोमर बरोबर. हनुमंत फंड यांच्या दोन कन्या धनश्री फंड आणि भाग्यश्री फंड.
पृथ्वीराज पाटील, गणेश जगताप.
गेल्या वर्षी शबास
आप्पा आप्पा थोडं थोडं नानासाहेब नानासाहेब थोडं मागे सारखं लोक. ही महिलांची कुस्ती दिसत नाही तुमच्या पाठीमागे, थोडं मागे सारखं.
खासबाग मैदानाला महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली आणि हाताची नौंदर काढली.
वा.
नौंदर काढून गिस्सा डावावरती संपलेल्या कुस्तीत नाता चौगुले विजय दादा गंगावेश तालीम कोल्हापूर, वस्ताद विश्वास दादा हरवल यांचा पट्टा आणि संदीप भाऊ पवार शिरूर केसरीचे मानकरी यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस नातासाठी.
पृथ्वीराज पाटील, गणेश जगताप.
पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी आत्या गणेश जगताप आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल आत्या लवकर.
या कुस्तीसाठी सौजन्य दिलंय श्रीगोंदा नगरपालिकेचे नगराध्यक्ष मनोहर दादा पोटे. तीन लाख एकावन्न हजार रुपयाचे या ठिकाणी या बक्षीस ठेवलंय. महाराष्ट्र केसरी आंतरराष्ट्रीय संकुल पुणे.
किरण भगत
महान
आणि आता उलटी उडी बघायला मिळणार.
वा वा वा.
शबास, शबास, शबास. हो हो हो.
संदीप बाबा.